नारळ एक अशी गोष्ट जी आपल्या घरात, देवळात, प्रत्येक पूजेत असते. आपण ते रोज पाहतो, पण खरं सांगायचं तर त्याकडे बघत नाही. कधी थांबून विचार केलाय का? म्हणजे कधी नारळ हातात घेऊन बारकाईने पाहिलाय? त्यावर नेहमी तीनच काळे ठिपके का असतात, दोन किंवा चार का नाहीत? आणि गंमत म्हणजे आपण त्यांना डोळे का म्हणतो? जणू काही तो आपल्याकडे बघतोय. या विचारातच काहीतरी विचित्र आणि फॅसिनेटिंग आहे.
बरोबर. आणि आपण पुढे जाण्याआधी एक गोष्ट स्पष्ट करूया. आपला उद्देश कोणाच्या श्रद्धेला धक्का लावण्याचा किंवा अम कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा नाहीये. आज आपण फक्त निसर्गाने केलेली एक अद्भुत रचना आणि माणसाने त्याला दिलेला एक भावनिक अर्थ यातला फरक समजून घेणार आहोत. It's about curiosity, not criticism. हे तीन ठिपके भविष्य सांगत नाहीत किंवा शुभ अशुभ ठरवत नाहीत, हे आपण आधीच मान्य करूया, कारण ज्ञानाची वाढ भीतीतून नाही तर समजून घेण्याने होते.
घडा करूया. आणि मला वाटतं सुरुवातच एका मोठ्या गैरसमजापासून करायला हवी. आपण सगळे नारळाला फळं म्हणतो. मी आयुष्यभर त्याला फळच म्हणत आलीये, पण ते खरंच फळ आहे का? Is it even a fruit?
हाच हाच तर सगळ्यात इंटरेस्टिंग भाग आहे. वनस्पतीशास्त्रानुसार, म्हणजे बॉटनीच्या भाषेत, नारळ हे एक ड्रूप प्रकारचं फळ आहे, अगदी आंब्यासारखं.
आंब्यासारखं?
हो, पण गंमत अशी आहे की आंब्याचा आपण बाहेरचा गर खातो आणि आतली कोय म्हणजे बी फेकून देतो. नारळाच्या बाबतीत आपण ती अख्खी कोय म्हणजेच ते बीज खातो. त्यामुळे व्यवहारात सोप्या भाषेत सांगायचं तर नारळ हे फळ नसून एक संपूर्ण, स्वयंपूर्ण आणि प्रवासी बीज आहे.
प्रवासी बीज, काय मस्त शब्द आहे. म्हणजे तो स्वतःचं सगळं सामान घेऊन प्रवासाला निघालाय.
अगदी तसंच. विचार करा, नारळ हे कम्प्लीट सेल्फ कंटेन्ड सिस्टीम आहे.
हम्म
त्याला नवीन ठिकाणी रुजण्यासाठी बाहेरच्या कशाचीही गरज नाहीये. त्याच्यात आणि आहे जे नवीन अंकुराला जीवन देतं.
बरोबर.
पोषण देण्यासाठी आत पांढरा गर आहे, जे त्याचं पहिलं अन्न बनतं. संरक्षणासाठी बाहेर कठीण कवच आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अंकुर फुटण्यासाठी निसर्गाने आधीच जागा तयार करून ठेवली आहे.
म्हणजे नारळ स्वतःचं लंच बॉक्स घेऊनच प्र- प्रवास करतो.
हो, त्याला कुठे बाहेरून काही मागवायची गरजच नाही. हे खरंच अविश्वसनीय आहे. आणि याच रचनेमुळे एक गोष्ट शक्य होते जी मला नेहमीच कोड्यात टाकायची. नारळ समुद्राच्या खाऱ्या पाण्यात हजारो किलोमीटर तरंगत कसा जातो? तो इतका जड असून बुडायला हवा.
अगदी.
आणि त्यामागेही साधं पण खूप सुंदर विज्ञान आहे. नारळाच्या आत गराच्या आणि कवचाच्या मध्ये एक पोकळी असते, ज्यात हवा भरलेली असते.
अच्छा.
हीच हवा त्याला पाण्यावर तरंगण्यासाठी मदत करते, त्याला एक नैसर्गिक लाईफ जॅकेट पुरवते. हा निसर्गाच्या रचनेचा एक भाग आहे, ज्यामुळे तो एका किनाऱ्यावरून दुसऱ्या नवीन किनाऱ्यावर पोहोचून तिथे रुजू शकतो.
म्हणजे निसर्गाने त्याला फक्त अन्नपाणीच नाही तर प्रवासासाठी एक बोट पण दिलीय. पण मग इतर बिया कशा प्रवास करतात? सगळ्याच काही अशा बोटीतून जात नसतील.
नाही नाही, प्रत्येकाची पद्धत वेगळी आहे. काही बिया अगदी हलक्या असतात, जसं रुई किंवा डँडिलियनच्या बिया, ज्या वाऱ्यावर उडत जातात.
हम्म.
काही बियांना काटे असतात, जे प्राण्यांच्या अंगाला चिकटून लांबपर्यंत पोचतात. नारळाने मात्र पाण्यावरचा मार्ग निवडला. निसर्गाचं हे डिस्ट्रीब्युशन नेटवर्क खूपच प्रभावी आहे की नाही?
हो ना, समुद्रावर तरंगत जाण्याची कल्पनाच किती भारी आहे. पण ते किनाऱ्यावर पोचल्यावर त्याचं खरं आयुष्य सुरू होतं आणि ते सुरू होतं त्या तीन ठिपक्यांमधून, बरोबर? मला अजूनही कळत नाहीये की तीनच का? What's the magic number three about?
बरोबर. आपण आता मूळ प्रश्नाकडे आलो. शास्त्रीय भाषेत त्यांना डोळे न म्हणता जर्मिनेशन पोर्स किंवा अंकुरण छिद्र म्हणतात.
Germination pores.
हो, ही ती ठिकाणं आहे जिथून नवीन अंकुर त्या कठीण कवचाला भेदून बाहेर येऊ शकतो. तुम्ही जर कधी पाहिलं असेल तर या तीन छिद्रांपैकी एक छिद्र हे इतरांपेक्षा नेहमीच मऊ असतं.
हो.
ते तुम्ही टाचणीने किंवा चावीने सहज भेदू शकता.
हो, हे खरे. नारळ फोडताना पाणी काढण्यासाठी आपण नेहमी त्या एका मऊ डोळ्यातच छिद्र पाडतो. पण हा योगायोग नाहीये.
अजिबात नाही. नवीन कोवळ्या अंकुराला ते कठीण कवच फोडून बाहेर येणं जवळजवळ अशक्य आहे. म्हणून निसर्गाने त्याला बाहेर पडण्यासाठी एक सोपी वाट किंवा म्हणू शकतो एक एमर्जन्सी एक्झिट तयार करून ठेवली आहे.
अच्छा.
तो अंकुर नैसर्गिकरित्या त्याच मऊ छिद्रातून बाहेर येतो.
पण मग परत तोच प्रश्न, तीनच का? एकच सोपी वाट का नाही ठेवली? दोन का नाहीत?
याचं कारण नारळाच्या जैविक रचनेत दडलेलं आहे. नारळाचा गर्भ म्हणजे एम्ब्रियो सुरुवातीला तीन भागांमध्ये तयार होतो. त्यामुळे निसर्ग बाहेर येण्यासाठी तीन संभाव्य जागा तयार ठेवतो.
थांबा, म्हणजे ही एक प्रकारची बायोलॉजिकल इन्शुरन्स पॉलिसी आहे का? If plan A fails, there's a plan B and C ready.
Exactly. तुम्ही अगदी योग्य शब्द वापरला. ही एक जैव सुरक्षितता आहे. निसर्ग कधीच एका पर्यायावर अवलंबून राहत नाही. याला बायोलॉजिकल रिडंडन्सी म्हणतात, म्हणजे गरजेपेक्षा जास्त सोय करून ठेवणे.
हम्म.
पण अखेरीस नारळामध्ये एकच गर्भ वाढत असल्याने तो सर्वात सोप्या वाटेने, म्हणजेच त्या एका मऊ छिद्रातून बाहेर येतो. उरलेली दोन छिद्र एका बॅकअपसारखी निष्क्रिय राहतात. ही एक अतिशय विचारपूर्वक केलेली रचना आहे, कोणतीही चूक नाही.
वा, म्हणजे निसर्ग पर्याय तयार ठेवतो, पण वापरला जातो तो सर्वोत्तम पर्याय. आता समजा हा आपला प्रवासी नारळ किनाऱ्यावर पोहोचला, वाळूत रुतला, त्यानंतर नक्की काय होतं? या तीन छिद्रांची भूमिका तेव्हा कशी असते?
नारळ जमिनीत पडल्यावर लगेच काही घडत नाही. निसर्गाला कधीच घाई नसते.
बरोबर.
तो योग्य ओलावा, योग्य तापमान आणि योग्य परिस्थितीची शांतपणे वाट पाहतो. कधीकधी यात महिनेही लागतात.
म्हणजे तो योग्य मुहूर्ताची वाट बघतोय?
एक प्रकारे तसंच. जेव्हा ती योग्य वेळ येते तेव्हा आत अंकुर फुटण्याची प्रक्रिया सुरू होते. या प्रक्रियेत नारळाच्या आतला तोच पांढरा गर आणि पाणी त्या नवीन झाडासाठी पहिलं अन्न बनतं.
अच्छा.
त्याला अनेक महिने बाहेरून पोषणाची गरज नसते. निसर्ग कसा स्वयंपूर्ण आहे हे यातून पुन्हा एकदा दिसतं.
हम्म.
आणि आपण आधी पाहिलं तसं नारळात एकच गर्भ असल्याने तीन छिद्र असूनही केवळ एकच अंकुर बाहेर येतो. तो अंकुर नैसर्गिकरित्या सर्वात सोपी वाट निवडतो. म्हणजेच त्या एका मऊ छिद्रातून आपला मार्ग काढतो आणि बाहेरच्या जगात प्रवेश करतो.
आणि याच प्रक्रियेला आपले लोक नारळाचा डोळा उघडला असं म्हणतात, जे ऐकायला खूप काव्यात्मक आणि कुठेतरी चमत्कारिक वाटतं.
बरोबर. आणि इथेच शब्दांमधला आणि दृष्टिकोनातला फरक समजून घेणं महत्त्वाचं आहे. डोळा उघडणे हा माणसाने दिलेला भावनेतून आलेला एक सुंदर शब्द आहे. त्यात एक निर्मितीचा आनंद आहे.
हो.
तर अंकुर बाहेर येणे ही एक शुद्ध शास्त्रीय जैविक प्रक्रिया आहे. यात कोणताही चमत्कार नाही. हा फरक एकदा समजला की अनेक गैरसमज आपोआप दूर होतात. दोन्ही गोष्टी आपापल्या जागी खऱ्या आहेत. एक भावनिक सत्य आहे, तर दुसरं वैज्ञानिक सत्य.
हे खूपच स्पष्ट झालं. पण तरीही एक प्रश्न उरतोच. जर हे सगळं विज्ञान आहे, तर मग इतक्या वर्षांपासून इतक्या संस्कृतींमध्ये लोक याला डोळे का समजत आले? यामागे काही मानसशास्त्रीय कारण असेल का?
नक्कीच आहे. यामागे खूप इंटरेस्टिंग मानवी स्वभाव आहे, ज्याला मानसशास्त्रात पॅरिडोलिया म्हणतात.
पॅरिडोलिया हा नवीन शब्द आहे. काय अर्थ आहे याचा?
याचा सोपा अर्थ म्हणजे कुठल्याही निर्जीव किंवा अमूर्त वस्तूंमध्ये ओळखीचे आकार, विशेषतः मानवी चेहरे शोधण्याची आपली नैसर्गिक सवय.
अच्छा.
जसं आपल्याला कधीकधी ढगांमध्ये प्राणी दिसतात किंवा चंद्रावर चेहरा दिसतो, अगदी तसंच नारळावरचे ते तीन ठिपके पाहिले की आपल्या मेंदूला लगेच दोन डोळे आणि एका तोंडाचा पॅटर्न दिसतो.
अरे हो, हे तर आपण रोजच अनुभवतो. अगदी भिंतीवरच्या डागात किंवा लाकडाच्या टेक्स्चरमध्ये सुद्धा कधीकधी चेहरे दिसतात. म्हणजे हीच ती पॅरिडोलियाची किमया.
अगदी बरोबर. ही आपल्या मेंदूची रचनाच आहे. ओळखीचे पॅटर्न शोधल्यानं आपल्याला सुरक्षित वाटतं. म्हणूनच आपण नारळावरच्या तीन छिद्रांना डोळे हे नाव दिलं. हा आपण त्याला दिलेला मानवी अर्थ आहे. निसर्गाने ते कामासाठी बनवले, आपण त्याला भावनेने पाहिलं.
म्हणजे निसर्गाची रचना कार्यात्मक, फंक्शनल असते आणि माणसाचा अर्थ लावण्याचा स्वभाव भावनिक, इमोशनल असतो.
हो. अचूक. आणि इथेच तो महत्त्वाचा फरक लक्षात घ्यायला हवा. निसर्ग कामासाठी म्हणजेच कार्यासाठी रचना करतो. नारळाच्या बाबतीत अंकुर बाहेर यावा यासाठी छिद्र तयार केली. याउलट माणूस त्या रचनेला भावनेसाठी अर्थ जोडतो.
हम्म.
जोपर्यंत आपण या दोन्हीमध्ये गोंधळ करत नाही, तोपर्यंत दोन्ही गोष्टी आपापल्या जागी योग्य आहेत. अडचण तेव्हा होते जेव्हा आपण निसर्गाच्या कार्यात्मक रचनेत भावनिक चमत्कार किंवा
दैवी संकेत शोधायला लागतो. तुमचा मुद्दा असा आहे की नारळ एक बीज म्हणून जिवंत आहे, पण त्याला चेतना, कॉन्शियसनेस नाही. तो स्वतःहून कोणताही निर्णय घेत नाही किंवा आपल्याला कसलेही संकेत देत नाही. तो फक्त निसर्गाच्या नियमांचं काटेकोरपणे पालन करतो.
अगदी अचूक. स्रोतांमधली एक साधी तुलना हे अधिक स्पष्ट करते. आपण मिरचीचे एक लहानसं बी पाहतो.
त्या एका बीमधून अख्खं झाड उगवतं, त्याला शेकडो मिरच्या लागतात, बरोबर?
हो.
नारळ हे फक्त मोठ्या आकाराचं बी आहे. त्याचा आकार मोठा आहे म्हणजे त्याचा अर्थही मोठा किंवा दैवी आहे असं समजणं चुकीचं आहे. निसर्ग भावनेने नाही तर नियमाने काम करतो आणि नारळ त्या नियमांचे एक उत्तम उदाहरण आहे.
तर आजच्या या चर्चेचा सारांश काढायचा झाला तर नारळ हे फळ नसून एक स्वयंपूर्ण प्रवासी बीज आहे. त्याच्यावरचे तीन डोळे हे खरं तर डोळे नसून अंकुर बाहेर येण्यासाठी निसर्गाने केलेली एक अप्रतिम आणि विचारपूर्वक केलेली रचना आहे, ज्यात बायोलॉजिकल रिडंडन्सीचा सुद्धा विचार केलेला आहे.
अगदी.
आणि आपण त्याला जे डोळे, चेहरा असे अर्थ दिले आहेत ते पॅरिडोलिया या आपल्या नैसर्गिक मानवी सवयीमुळे आहेत, जे पूर्णपणे सांस्कृतिक आणि भावनिक आहेत.
बरोबर. आणि अंतिम विचार इतकाच की पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही नारळ हातात घ्याल तेव्हा त्या तीन ठिपक्यांकडे भीतीने किंवा अंधश्रद्धेने पाहण्याऐवजी कुतूहलाने पहा. निसर्गाची ही रचना किती विचारपूर्वक केली आहे याचा विचार करा. त्यातला इंजिनिअरिंगचा भाग पहा. विज्ञान समजून घेतल्याने श्रद्धा कमी होत नाही, उलट आपल्या श्रद्धेला एका समजेचे, एका ज्ञानाची जोड मिळते आणि ती अधिक पक्की होते.
आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. नारळाप्रमाणेच आपल्या दैनंदिन जीवनातील अशा आणखी कोणत्या वस्तू किंवा गोष्टी आहेत ज्यांना आपण काही भावनिक अर्थ दिले आहेत, पण ज्यांचा मूळ उद्देश पूर्णपणे कार्यात्मक किंवा वैज्ञानिक असू शकतो, अगदी कारच्या हेडलाईट्सपासून ते घरातल्या एखाद्या जुन्या वस्तूंपर्यंत. हा विचार आपल्याला जगाकडे एका नवीन, अधिक चौकस नजरेने पाहायला नक्कीच मदत करेल.
मित्रांनो, कथा आवडली असेल तर तुमचा अमूल्य लाईक आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुमचे विचार, तुमची भावना आणि पुढे कोणते रहस्य ऐकायला आवडेल हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रहस्यांच्या जगात दररोज काहीतरी नवं उलगडण्यासाठी the mystery मराठीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून ठेवा, कारण पुढचं रहस्य.